पुस्तक Kalki, लेखक Sanjay Sonawani, अभिवाचन Anshuman Vichare. भाग पहिला. मी मेलो त्या रात्री. मी मेलो त्या रात्री वेड लागल्यासारखं आभाळ कोसळत होतं. वर आभाळाच्या पोटात लक्ष लक्ष स्फोट होऊन सारी धरणी कंप पावत होती. वाराही असा बेभान सुसाट वाहत होता की जणू सारी धरित्री नष्ट करण्याचा चंग पंचमहाभूतांनी बांधला होता. माझा आत्मा अलगद माझ्या देहातून बाजूला होऊ लागला होता. मला आता कोणती वेदना जाणवत नव्हती की काही क्षणापूर्वी जो क्रोध आत उन्मळत होता तोही जाणवत नव्हता. मला अत्यंत हलकं आणि विलक्षण वाटत राहिलं. <laughs> खरं तर मी मेलो आहे हे सत्य मला तेव्हा समजलं जेव्हा मी चिखलाने बरबटलेल्या गवतात आडवा तिडवा पसरलेला माझा छिन्न विच्छिन्न देह पाहिला. कोसळत्या पावसात केवढा अविचल वाटत होता माझा देह. पण खरं सांगतो, त्याही अवस्थेत मला माझ्या चेहऱ्यावर जे विद्रूप भाव पसरले होते ते काही आवडले नाहीत. ती वेदना, ते भय, बापरे. मात्र रक्तानं माखलेला चेहरा हळूहळू पावसाच्या धारांनी स्वच्छ धुतला जात होता. तेवढंच काय ते समाधान. माझ्या छातीवर मात्र एखादा भयंकर बोगदा खोदला असावा एवढी मोठी भगदाडी जखम होती. तीच बहुधा माझ्या मृत्यूचं कारण बनली असावी. मला ते दृश्य काही केलं आवडलं नाही. अर्थात शेवटी तो माझा देह होता. इतकी वर्ष काळजीपूर्वक मी माझं शरीर घडवलं होतं. चेहरा आकर्षक वाटावा, प्रशांत महासागरासारखा धीर गंभीर वाटावा यासाठी किती कष्ट घेतले होते. पण आता मी मृत झालो असल्याने त्याबद्दल काय करू शकणार होतो? निमूटपणे माझ्या शरीराकडे पाहणंच काय ते माझ्या हाती होतं. काही दिवसात हाच देह इथे नसणार हे काय मला कळत नव्हतं. गिधाडं, हिंस्र प्राणी माझ्याच मांसाचे लचके तोडणार होते किंवा फार मोठं नशीब असेल तर सडत सडत शेवटी माझा देह मातीला मिळणार होता. देहाखालच्या गवताला देह खत होणार होता. आकाशात अजून एकदा जोरदार गडगडाट झाला आणि अजूनच त्वेषाने पाऊस धरणीवर कोसळू लागला. मी नकळत वर पाहिलं. खरं तर त्याला वर पाहिलं असं म्हणण्यात अर्थ नव्हता, कारण आता माझ्या लक्षात आलं की मी न हलताही हव्या त्या दिशेला पाहू शकतो. या जाणीवेने मला आश्चर्य वाटलं. मला नकळत कधीतरी कोणत्या तरी शास्त्रीय भाकड कथेतील, किंबहुना त्याकाळी मी अशा सर्वच कथांना भाकड कथा म्हणायचो, चौथ्या मितीची भानगड आठवली. किंबहुना त्या काळी मी अशा सर्वच कथांना भाकड कथा म्हणायचो. चौथ्या मितीची भानगड आठवली. चौथी मिती विश्वात आहे असं आईन्स्टाईन का कुणी शास्त्रज्ञ म्हणत होता म्हणे. होय, ही चौथी मिती असते असं मी जगाला पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवू शकत होतो. <laughs> बाबानो, चौथी मिती खरंच अस्तित्वात असते. तिचा अनुभव घेण्यासाठी काही विशेष करावं लागत नाही, फक्त मरावं लागतं छानपैकी. <laughs> मी आता दुसऱ्या दिशेला पाहिलं. मी या गडद अंधारात आणि पावसाच्या गडद पडद्याआडूनही किती साफ आणि स्वच्छ पाहू शकत होतो. ज्या दिशेला मी पाहिलं त्या दिशेने ज्या नालायक मारेकऱ्यांनी माझ्या देहाची अशी अवस्था केली होती ते एका खडकाआड बसून हाताची ओंजळ करून कशी बशी सिगारेट पेटवण्याचा प्रयत्न करीत होते. केवळ मी त्यांना पाहू शकत होतो एवढेच नाही, तर ते समाधानी मनाने आपल्या कामावर खुश होऊन माझ्याबद्दल जे काही अभद्र बोलत होते तेही मला ऐकायला येत होतं बरं का. ते म्हणत होते की मी साऱ्या मानवजातीला काळीमा फासणारा महाभयंकर माणूस होतो आणि त्यांचं मानवतेवर आणि शांततेवर केवढं प्रेम होतं. सारीच हरामजादी माणसं आपल्या भक्षाला संपवल्यावर बहुशी याच भाषेत बोलत असावीत. मीही अनेकांना ठार मारलंय, पण एकदा का कोणाला उडवलं की त्याच्याबद्दल असली भंकस मी कधीच केली नाही. मला माझ्या मारेकऱ्यांचा खूपच राग आला. मी माझ्या मशीन गनकडे पाहिलं. ती माझ्या प्रेताशेजारी अश्राफ बालकाप्रमाणे पहुडली होती. खरं मला ती हाती घ्यायची होती. तरंगत पुढे जात त्या हरामखोरांची जबान नेहमीसाठी बंद करायची होती. पण तुम्हाला माहितीच आहे, मेलेले कधी असला मूर्खपणा करीत नाहीत. आणि मी तर 100% मेलेलो होतो. म्हणून मी तो नाद सोडला आणि वाट पाहत राहिलो. म्हणून मी भविष्याची वाट पाहत राहिलो. आता मृतात्म्यांना भविष्य असतं की नाही हे काही मला निश्चित माहीत नव्हतं, कारण पूर्वी मी
Sample complete. Ready to continue?